আকাশে তারার সংখ্যা অনেক বেশি থাকে। এই কোন কাজ আছে? এই যে আপনারা 20 কাজ করেছেন। যে ইতি তো তার কারণ होता है। 보면은 40 मिनट हो जाएगा। तो फिर चलाय ना। एकदम है। I don't know. Now, maybe, maybe. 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 सुरू करूयात आपण नमस्कार आज राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने बीड मध्ये उपस्थित राहत असताना माझ्या बरोबर पोलीस अधीक्षक नवनीतजी त्याचबरोबर आपण सर्वजण प्रिंट मीडिया सोशल मीडियाचे पत्रकार बनतो बीडमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी उमा किरण कोचिंग क्लासेसच्या बाबत जी घटना घडली ती गुरु शिष्य आताला तर काळीमाफ असणारी आहे पण त्याचबरोबर उद्याच्या समाजाचं भवितव्य असलेले तरुणाई विद्यार्थी दशेमध्ये शिक्षक घेत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करत बही निर्माण करणारे तसेच पालकांना देखील अस्वस्थ करणारे यामधील आरोपी प्रशांत खाटोकर आणि विजय पवार यांच्यावरती सव्वीस जून ला गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींना फरार होण्यासाठी मदत करणाऱ्या अजय नारायण बोत्रे यांनाही बीएनएस अंतर्गत नोटीस देण्यात आलेली आहे आणि या आरोपींना एकोणतीस तारखेला मांजरसुबा येथून पोलीस पथकाने अटक केली या घटनेचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना आज दिनांक पाच तारखेपर्यंत रिमांडवरती ठेवण्यात ता आलेला आहे या दरम्यान राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही याची दखल घेतली होती आणि एकंदर हजारपेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये अशा पद्धतीने घटना घडणं हे अत्यंत दुर्दैवी होतं यामध्ये सीसीटीव्ही फुटेज सीडीआर असतील आणि त्याच्या संदर्भातले सर्व माहिती मोबाईल लॅपटॉप जी काही उपकरण त्या ठिकाण असतील ती जप्त करून त्याची माहिती ही पोलीस स्टेशनला जमा करावी त्याचबरोबर इतर विद्यार्थिनींच्या बाबत अशा काही घटना घडल्या असतील तर विद्यार्थी पालक यांना देखील आम्ही आवाहन केलं होतं की त्यांनी समोर यावं मोकळ्याप्रमाणे आपली जी काही तक्रार असेल किंवा या अगोदर अशा पद्धतीचे अनुभव जर कोणाला आले असतील किंवा अशा प्रसंगामधून जर कोणाला जावं लागलं असेल तर ते त्यांनी पोलिस स्टेशनला सांगावं यामध्ये आमचा भरोसा सेल असेल जिमोबा असेल यांच्याशी संवाद साधावा त्यांच्या माध्यमातून यांची तक्रार नोंद केली जाईल आपल्याला भेटण्यापूर्वी मी संबंधित मुलीला आणि तिच्या जवळजवळ एक तासभर बोलत होते या सगळ्यांमध्ये एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रशांत खाटोकर आणि विजय पवार हा या विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करत होता याच्यामध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीचा संयम चुकतो तेव्हा त्या विद्यार्थिनीला असं वाटलं की आता या गोष्टीचा अतिरेक होतोय आणि म्हणून ती पालकांबरोबर बोलून मोकळेपणाने त्यांनी तक्रार दाखल केली तर तर त्या मुलीला एप्रिल दोन हजार चोवीस पासून आस्थागायत ज्या परिस्थितीमधून जावं लागलं मला वाईट वाटतंय वाट की हे त्या मुलीचे मेडिकल रिपोर्ट पाहिले आणि मन अस्वस्थ होतं की तिला डॉक्टरांची ट्रीटमेंट एवढ्या दिवसामध्ये घ्यावी लागते प्रचंड मानसिकता नैराश्य आणि यामुळे दररोजच्या जीवनामध्ये वावरत असताना तिचा गेलेला आत्मविश्वास असे आणि या नैराश्यामुळे वाईट विचार करत आयुष्य संपवावे की का इथपर्यंत तिची मजल या विकृतीमुळे मिळली खरंतर प्रशांत खाटोकरने तिच्याबरोबर ज्या पद्धतीची वर्तणूक केली हे तिने विजय पवार यांना सांगितल्यानंतर विजय पवारचं वाक्य हे मारण्यासाठी अत्यंत धक्कादायक होत विजय पवार तिला म्हणत होत की प्रशांत खाटोकरला आम्ही त्याच्यासाठीच ठेवलेला आहे या विकृती आहेत या विकृतीच्या विरोधात तर कारवाई नक्कीच होईल पण या विकृती ज्या वेळेस क्लास शाळेच्या माध्यमातून शिक्षणदानाच्या माध्यमातून अशा पद्धतीने कृत्य करत असेल तर यांच्यावरती तर कडक कारवाई होईलच पण या शिक्षण संस्थेला त्यांना ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये पाठिंबा दिला असेल मला याचं वाटलं हजार की हजारपेक्षा जास्त संख्या असताना सुद्धा आय सी कमिटी तिथं कुठेच नाही एकही महिला कर्मचारी या कोचिंग क्लासमध्ये कुठेच नव्हते माध्यमातून मागितली जाईल बऱ्याच वेळा काउन्सिलिंग म्हणे बोलली या सगळ्या माध्यमातून सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा याच व्यक्तींच्या विरोधात दोन विद्यार्थिनींची अशीच तक्रार होती म्हणून त्यांच्या पालकाने सीओ ऑफिसमध्ये ही तक्रार नोंद केली होती पण आज त्या तक्रारीची दखल घेतली गेलेली नाहीये या माध्यमातून एस पी असतील आणि जी एस आय टी टीम केलेली आहे या टीमला माझ्या सूचना आहे की दोन हजार तेवीस मध्ये जी तक्रार सीओ ऑफिसला दिली गेली होती त्याची दखल का घेतली गेली नाही कदाचित त्याच ताँच वेळेच्या तक्रारीची दखल घेतली असती तर पुढे जाऊन या गोष्टी घडल्याच नसत आज या ठिकाणी उपस्थित राहत असताना पालकांनी तो अर्ज सीओ ऑफिसला केला शिक्षण विभागाला केला पोलिसांकडे तो अर्ज आलेला नव्हता त्याच्यामुळे ही कल्पना पोलिसांना नव्हती हा अर्ज पोलिसांकडे आल्यानंतर आता देखील पोलिसांना सूचना केलेल्या आहेत संबंधित पालक आणि विद्यार्थी यांना संपर्क करून आज पोलीस पथक हे संबंधित विद्यार्थिनींची त्यांच्या घरी किंवा इतर ठिकाणी भेट घेतील त्यांना जी काही माहिती द्यायची आहे त्यांना ज्या अत्याचारातून जावं लागलं असेल त्याच्या संदर्भातले त्यांचे काही प्रश्न असतील त्यांना जे काही सांगायचं असेल तर ते आमच्या काउन्सिलिंग विभागाकडे सांगतील जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या अंतर्गत ही संपूर्ण प्रक्रिया पार याच्यामध्ये घटनेच्या अनुषंगाने मला जो अर्ज पाहायला मिळाला जो सीओ ऑफिसला पाठवला होता तो अर्ज मी आत्ता पाहिला याच्यामध्ये ही संबंधित पीडितेने आत्ता जी पद्धतीची तक्रार दिली अगदी तशा स्वरूपाच्या लैंगिक अत्याचाराची तक्रार ही दोन हजार तेवीस पूर्वीची आहे त्याच्यामुळे इतक्या कालावधीमध्ये या गोष्टीची गांभीर्याने दखल का घेतली गेली नाही याच्यासाठी संबंधित विभागाला आमच्या सूचना आणि समक्ष हजर राहून त्यांनी त्या ते गोष्टी याचा खुलासा करावा आणि ज्यांनी या कारवाईमध्ये दुर्लक्ष केलेला आहे त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई केली जाईल कारण हजारपेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये इतका हलगर्जीपणा जिथं आय सी कमिटी नसावं महिला कर्मचारी नसाव्यात त्याचबरोबर अशा पद्धतीने घाणेरडी कृत्य केली जात असतील तर ते त्यांना वेळीच लगाम घालणं गरजेचं गर आहे त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या एकूण कोचिंग क्लासेस संस्था यांचा आढावा हा कलेक्टरांच्या माध्यमातून आम्ही सादर करायला सांगणार आहोत यामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये एक तर शिक्षक पालक कमिटी असतात चक्की सावित्री कमिटी असतात कम्प्लेंट बॉक्स असतात या कोचिंग क्लासमध्ये असा कोणताही कंप्लेंट बॉक्स विकृती असल्यामुळे अशा पद्धतीने कोणत्याही पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा ठेवलेल्या आणि संबंधित पीडित मुलींनी सांगितलं की तिच्याबरोबर गैरवर्तन केल्यानंतर ते सगळं रेकॉर्डिंग आरोपीने त्यांच्या मोबाईल मध्ये केलेलं आहे हे मोबाईल जरी जप्त केले असेल तरी संपूर्ण कोचिंग क्लासमध्ये असलेली सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले व्हिडिओ इतर कुठे सेव्ह केलेत का याची सुद्धा संपूर्ण माहिती घेतलेली आहे या यंत्रणेमध्ये अजूनही काही तपास समोर येत असेल तर त्या अनुषंगाने कारवाई केली जाईल इतर दोन विद्यार्थिनींची जी दोन हजार तेवीसची तक्रार होती जी आज मला पाहायला मिळेल काही संस्था या ठिकाणी येऊन त्यांनी या संदर्भात मला माहिती दिली ते निवेदन दिलं तर यामध्येही अशा स्वरूपाच्या मुलींच्या तक्रारी असतील तर आहे त्या एफ आय आर मध्ये सप्लिमेंटरी करून कडक कारवाई केली जाईल यामध्ये आपले काही प्रश्न असतील या अनुषंगाने तर आपण करावी अधिकार आहे आणि आता क्लासेस सुरू आहे विश्वास विश्वासात सुरू आहे की मदत हजार टक्का केला यामध्ये सी सी टी व्ही फुटेज घेईनपर्यंत ही इमारत सील असावी आम्ही त्यांना पत्र पाठवल्यानंतर माझं जवळजवळ दररोज माझा आणि एसपीशी संपर्क आहे यामध्ये दोन दिवसामध्ये त्यांनी सर्व सीसीटीव्ही फुटेज सीडीआर असतील वीडीआर असतील ह्या सगळ्या कलेक्ट केल्या होत्या तिथली इलेक्ट्रॉनिक उपकरणं ही ताब्यात घेतलेली होती लॅपटॉप असतील त्याचबरोबर कम्प्युटर्स असतील कॅमेरे होते मोबाईल होते हे सगळं जप्त केल्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलं होतं मी स्वतः तर भेट द्यायला येणारच आहे पण आपण कायद्याच्या चौकटीतून ही कारवाई पूर्ण करतोच आहे आणि दोन दिवसामध्ये ही सगळी त्यांना हवी असलेली पुरावे ताब्यात आल्यानंतर इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून माझं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर आपण हा क्लास कंटिन्यू करावा कारण की त्यामधील आरोपी आहेत ते देखील अटक करण्यात आलेले होते

आणि या महिला अधिकाऱ्यांच्या व्हावा म्हणून ही संपूर्ण टीम काम करते आपल्या माहितीसाठी एसआयटी मध्ये असलेल्या महिलांची सुद्धा मी आपल्याला पण एक गोपनीयता आपण तपासामध्ये यासाठी ठेवत असतो प्रत्येक गोष्ट तपासाची काय झाली ही माध्यमांसमोर आली तर बऱ्याच वेळा आपल्याला हवे असलेले पुरावे हे नष्ट होऊ शकतात त्याच्यामुळे एसआयटी त्यांच्या माध्यमातून ह्या सगळा तपास तर करतच आहे राज्य महिला आयोग म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या यामध्ये लक्ष देऊन आहे यामध्ये असलेल्या यंत्रणेचा म्हणजे सगळ्यात महत्वाचा भाग जो आय सी कमिटीचा होता किंवा महिला कर्मचारीचा होता हा कुठे दिसत नाही या अनुषंगाने इतर गोष्टी समोर पण परंतु तपासाचा भाग असल्यामुळे मग या कोचिंग क्लासच्या आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात असेल कशा पद्धतीने फी आकारली जात होती यामध्ये इतर पालकांची पिळवणूक केली जात होती का किंवा राजकारणाशी संबंधित इतर काही गोष्टी असताना सुद्धा जी तक्रार दोन हजार तेवीसच्या आहे त्यामध्ये त्या संबंधित व्यक्तींनी तक्रार करताना सांगितलं की मी एका संबंधित पक्षाशी संबंधित असल्यामुळे कदाचित माझ्या मुलीला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता तिला क्लासमधून हकडू दिलं होतं आणि हे मानसिक ताण न करण्यासारखं असल्यामुळे माझी मुलगी ही त्यावेळेस देखील डिप्रेशन मध्ये अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी या संदर्भात आलेल्या आहेत पण एसआयटी अतिशय उत्तमरित्या या सगळ्या घटनेचा तपास करत आहे यामध्ये आम्ही सुद्धा सातत्याने पाठपुरावा करतोय एसपींनी सुद्धा याच्यामध्ये त्यांची जी टीम आहे आमची जिल्हा महिला बालविकास विकास विभागाची असेल असेल ची असेल काउन्सिलरची टीम असेल हे सगळेजण काम करतात मला आपल्या माध्यमातून आवाज देऊन बीड जिल्ह्यातल्या या सगळ्या नागरिकांना आव्हान करायचं आहे अजूनही जिथं आपले विद्यार्थी शिकतात त्या शिक्षण संस्था असतील कोचिंग क्लास असतील किंवा या क्लासच्या संदर्भात सुद्धा जर कोणाच्या तक्रार असतील तर ती माहिती आपण संबंधित पोलीस विभागाला जरूर द्या आयोगापर्यंत द्या आपली संपूर्ण माहिती ही गोपनीय ठेवली जाईल आत्ता त्या पालकांशी बोलत असताना अजूनही मानसिक अवस्था त्यांची मला व्यवस्थित वाटली नाही मुलीची तर नाहीच आहे पण पालकांची सुद्धा कारण की मी त्या आईचं मनापासून कौतुक करेल की पुढे येऊन आईने ती तक्रार दाखल केली जर कदाचित तक्रार दाखल केली नसती तर अजून कित्येक कशे पुढचे लैंगिक अत्याचाराचे बळी गेले असते त्याच्यामुळे आज त्या मुलीची आई म्हणून त्या समोर येऊन त्यांनी तक्रार दाखल केली आहे आणि या घटनेला वाचा फोडली आहे त्याच्यामुळे इतर पालकांना देखील माझं आव्हान राहील की अशा संदर्भातल्या काही घटना असतील तर ते जरूर त्यांनी पुढे यावं त्या पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण यंत्रणा ही स्वतंत्ररित्या पारदर्शकपणे काम करत आहे या यंत्रणेशी संपर्क साधावा त्याच्यामुळे या घटनेमध्ये जे कोणी असतील सहकार्य करणारे असतील संबंधित आरोपी असतील प्रत्यक्षदर्शी अप्रत्यक्षदर्शी हो, काही पुरावे असतील ते कोणाला द्यायचे असतील याच्या संदर्भातली काही माहिती असेल तर जरूर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा माझा विश्वास आहे पोलीस यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने यामध्ये काम करतील आणि यामध्ये मोलाचं सहकार्य हवं असणारे ते तुमच्या सगळ्यांचं कारण की शेवटी समाजामधील जनजागृती ही फार महत्वाची आहे आपल्या माध्यमातून देखील आपण पालकांना विद्यार्थ्यांना विश्वास द्यावा कारण की आज त्या मुलीला तिच्याशी बोलताना जाणवलं की तिच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की मला माझं पुढचं शिक्षण पूर्ण करायचंय मला डॉक्टर व्हायचंय तर मी माझा आता तिचा क्लास बंद आहे एका आईला त्या कुटुंबाला त्या मुलीला त्या मानसिकतेतून जाणं सोपं नाही पण ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी साथ देऊन खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा त्या मुलीला उभारी देण्याचा प्रयत्न करू पण घटना घडल्यानंतर आपल्याकडून चर्चा मोठ्या प्रमाणात होत असतात पण घडू नये म्हणून महत्वाचं खरं भूमिका असते म्हणून मला सीओना दिलेलं पत्र सुद्धा फार महत्वाचं वाटतं यामध्ये संबंधित कोणी त्यामध्ये व्यक्ती असतील की दोन हजार तेवीस मध्ये पत्र देऊन अशा स्वरूपाची तक्रार आहे या मुलीने जी तक्रार केली त्या स्वरूपाची ती तक्रार असताना सुद्धा इतकं अशम्य दुर्लक्ष कसं काय होऊ शकतं त्याच्यामुळे याच्यावरती देखील कारवाई केली जाईल आणि या निमित्तानं माझी पुन्हा एकदा आपल्याला देखील विनंती आहे आय सी कमिटी असतील एल सी कमिटी असतील मी आता अनेक तक्रारदार या ठिकाणी होते ज्यांच्या आयोगाकडे तक्रारी होते त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली आय सी एल सी कमिटी असतील या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या ठिकाणी महिला वर्किंग वुमन म्हणून काम करतात विद्यार्थिनी शिक्षण घेतात क्लासला जातात त्या ठिकाणी सुद्धा ह्या कमिटी कार्यरत असतात पण त्या कुठे दिसल्या नाही त्याच्यामुळे हो त्या अनुषंगाने कारवाई स्टेशन मध्ये महिलेला मारलं गेलं आणि साक्षी तुम्ही याविषयी काय निर्णय घेतलेला आहे म्हणजे की आमच्याकडे मान्यता देतो पण मग ह्या प्रकरणी काय ज्याला आहे त्या कांबळेचालयामध्ये आता तीन मुलींनी आत्महत्या केल्याचं आहे तुम्ही देखील साक्षी कांबळेच्या आईची मुंबईत घरी घेतला होता आता प्रचिंगलयामिती वगैरे याच्या संदर्भात आयोग म्हणून आम्ही त्यावेळेस या सगळ्या गोष्टींची दखल घेतली होती जसं आपण म्हणता अतिशय महत्वाचा आपला प्रश्न आहे या सगळ्या घटना येत असताना मी तुमच्याशी चर्चा करायला येण्यापूर्वी मी संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला मग यामध्ये घडलेल्या घटना पोक्सो अंतर्गत असेल बलात्कार केसेस असतील डी व्ही केसेस असतील या सगळ्या घटनेचा आढावा घेत असताना आपण खऱ्या अर्थानं पाहतो आत्ताच्या कालावधीमध्ये यंत्रणा म्हणजे तुमच्याच माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आजच्या मी बातम्या देखील पाहिला की एसपींनी काही वेगवेगळे वे उपक्रम आता बीडमध्ये सुरू केलेले आहेत ज्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची सुरक्षितता आपल्याला देता येईल आणि हे सुरक्षितता देत असताना आपल्या सगळ्यांना सहभागी करून घेत असताना कायदा आहे पण या कायद्याचं कठोर पालन हे शेवटच्या घटकापर्यंत झालं पाहिजे याच्यासाठी ही यंत्रणा काम करते आणि मला एका गोष्टीचा जो मागचा दोन हजार चोवीसचा अहवाल पूर्ण आणि आता जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा अहवाल याच्यामध्ये बऱ्याचशा घटना अशा आहेत की ज्याच्यामध्ये तातडीने दखल घेऊन कारवाई केलेली आहे त्याच्यामुळे अशा कोणत्या केसेस नाही की आपण त्याच्यामध्ये दखलच घेतली नाही किंवा कारवाईच केली नाही ते काही घटनांमध्ये का पुरावे कधी कधी आपल्याला उशिरा मिळतात कधी कधी त्या व्यक्ती उशिरा समोर येतात आज सुद्धा खर तर ते पालक किंवा संबंधित विद्यार्थीनी एक मनामध्ये खूप भीती असते हा सामाजिक मानसिकतेचा एक बदल आपल्याला म्हणावा लागेल की त्या आईने समोर येऊन जेव्हा ती घटना मांडलेली आहे तिचं कौतुक आहे पण आईने सुद्धा एवढं धारिष्ट दाखवलं ही फार महत्वाची गोष्ट इतर गोष्टीमध्ये अशी लोक समोर येत नाहीत आपल्याला संपूर्णपणे माहिती देत नाहीत पुरावे सादर केले जात नाहीत त्याच्यामुळे काही घटनेला विलंब होतो पण तरी सुद्धा आपल्या सहकार्याने अजूनही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील काही तुमचे शंका असतील किंवा काही प्रकरण अशी असतील की तुम्हाला असं वाटत असेल की त्याच्यामध्ये न्याय मिळालेला नाही तो मिळाला पाहिजे तर जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा आता आपण एक शेवटचा प्रश्न घेऊ लैंगिक झालेला आहे आणि गुन्हा म्हणजे मला समजलं नाही याच्यामध्ये एखाद्या घटनेबाबत पूर्ण चार्जशीट सादर होईपर्यंत किंवा तपास होईपर्यंत सविस्तरपणे भाष्य करणं मला असं वाटतं याच्यामध्ये अंतर्गत गुन्हे दाखल आहेत इतर सप्लिमेंटरी मी सुरुवातीलाच सांगितलं आरोपीला आरोपीला आगे। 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 मला कदाचित हा ह्या व्यासपीठावरचा भाग नाही मला असं वाटतं आपण इथं या कार्यालयामध्ये आहोत आयोग म्हणून या ठिकाणी मला जर सांगायचं म्हणून मी मग अशी एक वाक्य आवर्जून वापरलं की जेव्हा प्रशांत खाटोकर त्या संबंधित मुलीला गाडीवर बसून चल म्हणत होता तेव्हा तिच्या बोलण्यातूनही आलं अजूनही ती जरा मोकळी झाली तर मला असं वाटेल की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजतील पण अजून थोडासा कालावधी आपल्याला तिला मानसिकतेसाठी द्यावा लागेल कारण की हे रिपोर्ट पाहिलं तर लक्षात येईल की ती किती डिप्रेशन मध्ये होती किंवा तिला डॉक्टरांकडे घेऊन जावं लागलं आईची सुद्धा तशी अवस्था होती ही परिस्थिती कोणावर येऊ नये त्याच्यामुळे कुठे घेऊन जायचं होतं आता हे तिला अजून आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागेल आणि कुणाकडे घेऊन जायचं होतं याचा सुद्धा तपास केला जाईल त्याच्यामुळे या घटनेमध्ये कोण कोण आहे याच्यामध्ये कोण सहकार्य करतंय असं मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं हा सगळा तपास एसआयटीच्या माध्यमातून होतोय आणि तपासाची सुरुवात होत असताना अनेक धागेदोरे आपल्या हातामध्ये जातात आणि म्हणून जाहीरित्या सगळेच जर मी आता आपल्याला माहिती देत राहिले तर तपासाला पण मर्यादा येतील पुरावे नष्ट होतील म्हणून मी तुम्हाला सांगते की जरूर मी परत एकदा पत्रकार परिषद घेऊन या घटनेचा संपूर्ण जेव्हा तपास होईल तेव्हा तुमच्या समोर शेवटी कायद्याच्या चौकटीतून आरोपीला पीडितीला न्याय देण्याची भूमिका ही आपली आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य सुद्धा तितकंच महत्वाचं आहे दोन हजार तेवीस मध्ये दाखल केलेल्या तक्रारीची जी सीओ ऑफिसला आहे त्यांची सुद्धा दखल घेऊन त्यांनी जर तक्रार नोंद केली त्याची सप्लिमेंटरी जोडून अधिक कठोर कारवाई या व्यक्तींवरती केली जाईल इथून पुढे अशा पद्धतीने कोणीही विकृत पद्धतीने मानसिकता ठेवून कृत्य करू नये याच्यासाठी जर बसे अशा पद्धतीची कारवाई यामध्ये दोन हजार समोर येऊन तेच घेऊन सांगितले की अशी घटना आमच्या सोबत पण घडलेली आहे त्याला तीन <laughs> दिवस <laughs> झाले याच्यामध्ये मी संबंधित आपण ह्या सगळ्या तपासांमध्ये महिला तपास अधिकारी नेमलेल्या आहेत या महिला तपास अधिकारी गेल्या तीन चार दिवसापासून त्यांच्या संपर्कात आहे म्हणून मी मग सांगितलं आता सुद्धा पालक आणि जेव्हा ती संबंधित मुलगी आली तेव्हा इतकी बोलण्याची मानसिकता अजूनही नाहीये आपण त्यांना थोडासा वेळ देऊयात किमान त्यांनी तक्रार तर नोंद केली एसपींनी आव्हान केल्यानंतर आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीने आव्हान केलं की ज्यांना कोणाला तक्रार असेल त्यांनी मोकळे प्राणी सांगितल्यानंतर ही तक्रार आपल्याकडे आली आहे कदाचित यापेक्षा जास्त तक्रारी या अजून येऊ शकतात कारण की त्या मुलीच्या बोलण्यात तुम्ही जाणवलं की इतर काही मुलींशी बोलताना अशा पद्धतीने चर्चा झालेली आहे त्याच्यामुळे आता पालकांची मानसिकता तयार ता करणं किंवा त्यांना आपण तुम्हीच संरक्षित आहात तुम्ही जी तक्रार नोंदवताल त्याच्याबरोबर आम्ही आहोत त्याची कायद्याने आम्ही दखल घेऊ हे सांगून त्यांचं काउन्सलिंग करणं गरजेचं आहे आणि म्हणून या सगळ्या घटनेमध्ये कदाचित मी पोलिसांनाही सांगितलं पण त्या पालकांची इतकी तयारी नाही की आम्ही येऊन सविस्तर तक्रार देऊ पण आज स्वतः संबंधित व्यक्तीच्या घरी जाऊन पोलीस ती तक्रार नोंदवणार आहेत आणि मी परत एकदा सांगते त्याचे सगळे धागे दोरे तपासामध्ये येतात त्याच्यामध्ये कोण आहे कसं आहे मुलीला कुठे घेऊन जायचं होतं त्याच्यामध्ये सगळे सीडीआर चेक केले जाणार आहेत त्याच्यामुळे तपास पूर्ण होत असताना तपासाला आता तुमच्या समोर सांगताना काही मर्यादा असल्यामुळे काही बाबी ह्या मला असं वाटतं गोपनीय पद्धतीने आपण ठेवल्या तर आपल्याला चांगल्या था पद्धतीचे पुरावे हाती लागतील त्याच्यामुळे तपास पूर्ण होत आल्यानंतर मी परत एकदा तुमच्या समोर येऊन या सगळ्या घटनेचा घटनाक्रम सांगितला

नाही आपण कदाचित परत करत येत त्या झालं त्यानंतर जे क्लासेस आहेत त्याच्या काही एसओपी लावून दिल्या होत्या ज्या वेळा दुसऱ्या त्याच्याबरोबर काय आपण ज्या मागच्या घटना होत्या त्यानंतरच्या एसओपी मध्ये सावित्री कमिटी असतील किंवा कंप्लेंट बॉक्स असतील त्यामध्ये शिक्षकांबरोबरचा विद्यार्थ्यांचा संवादाबरोबर पालकांचा संवाद असेल या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या सीसीटीव्ही कॅमेरे कंपल्सरी शाळेमध्ये असले पाहिजेत महिला कर्मचारी असणं अनिवार्य आहे या सगळ्या गोष्टी होत्या याच्यामध्ये सातत्याने आम्ही जेव्हा शिक्षण विभागाकडून आढावा घेतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टींची पूर्तता केली गेलेली आहे काही गोष्टी अर्धवट राहिलेले आहेत त्याच्यामध्ये ज्यांच्याकडून राहिले त्यांना निश्चितपणाने परत एकदा दिल्या जातील ज्यांच्याकडून जा दिरंगाई केली गेलेली किंवा के मुद्दामून केल्या के गेलेल्या नसतील याची सुद्धा माहिती घेतो शेवटी आपण ज्या विभागामध्ये काम करत असतो त्या प्रत्येक विभागाला असं वाटत असतं की आपण उत्तमरित्या काम करावं कधी कधी या सगळ्या गोष्टींमध्ये ती यंत्रणा असेल किंवा काही आर्थिक निधी असेल त्या काम करणाऱ्या संदर्भात घटक असतील कुठेतरी कम्युनिकेशन ही कमी होत असतं किंवा त्यांच्याकडून काम करण्याचं एक मानसिकता ही कुठेतरी कमी पडत असते त्याच्यामुळे बऱ्याच वेळा बारा काही का ठिकाणी या तरतुदी आपल्याला दिसत नाही पण जिथं कुठे नसतील त्याच्यावरती जरूर आम्ही कारवाई करू आणि त्या सूचना सुद्धा यापूर्वी सुद्धा सातत्याने दिलेल्या आहेत पण यापुढे येऊ आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि आरोग्य आहेत त्यांचे संबंध जे आहेत ते एका राजकीय पक्षाची निगडीत आहेत म्हणून खर तर मी वारंवार सांगते की मला यामध्ये त्या मुलीशी कुटुंबाशी बोलताना सातत्याने जाणवत आणि इतकी मोठी संस्था आणि या संस्थेत किंवा कोचिंग क्लास यामध्ये यापूर्वी अशा पद्धतीचे प्रकार होऊन पुढे आलेले नाहीयेत म्हणजे नक्की काय राजकीय अभय हे या तपासामध्ये तर समोर येवटी सीडीआर पर्यंत सगळे विषय आहेत सीसीटीव्ही फुटेज आपण घेतलेले आहेत मुलगी अजूनही बोलते अजून काही थोडासा कालावधी दिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी सांगेल आणि मी मगाशी सांगितलं परत एकदा सांगते तिच्या बोलण्यातून सातत्याने येत होतं की तिला प्रशांत खाटोकर गाडीवर बसून मला पुढे कुठे घेऊन जायचंय असं सातत्याने तिला जेव्हा सांगत असतो तर नक्की कुठे घेऊन जायचं होतं आणि कोण आहे त्याचाही तपासामध्ये समोर येईलच आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करू त्याच्यामुळे सध्या आपल्याला कायद्याच्या चौकटीमधून हा सगळी तपास प्रक्रिया पूर्ण करणं मुलींना आत्मविश्वास देणं त्यांचं मनोबल वाढवणं पालक आणि इतर अजून कोणी त्यांच्या मनामध्ये शंका असतील तर त्यांची मानसिकता तयार करणं की आपल्याला तक्रार दाखल करता आली पाहिजे आणि यामध्ये आरोपीला शिक्षा तर कठोर कारवाईपर्यंत आपण घेऊन जाणारच आहे पण आपल्याला सध्या पीडितेला सुद्धा न्याय देणं त्यांचं कुटुंब जपणं ती गोपनीयता ठेवणं फार महत्वाचं आहे आणि यामध्ये आपण सगळेच जण उत्तमरित्या सहकार्य करताय त्याच्याबद्दल आपले मनापासून आभार धन्यवाद